हाय, सर्वांना नमस्कार. आज विदर्भातील देऊळगाव राजा या शहरामध्ये राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आलो आहोत. 1974पासून दीपक पिंगळे यांच्या घरी महालक्ष्मी, 5 दिवसीय महालक्ष्मी जी काही नवसाला पावणारी, महाराष्ट्रातील अनेक भाविक भक्त आणि महिला भगिनी या महागौरी महालक्ष्मीकडून आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी दर्शनाला येतात. अतिशय सुंदर असं जे आहे महालक्ष्मीचं हे एक स्थान आहे आणि 5 दिवसामध्ये या ठिकाणी सर्व भाविक भक्त दर्शनासाठी येऊन त्या महाशक्तिशाली महालक्ष्मीसमोर आपल्या मनोकामना मागतात आणि नवसाला पावणारी महालक्ष्मी म्हणून या देऊळगाव राजा येथील पिंगळे यांच्या महालक्ष्मीची आख्यायिका आहे आणि तसे अनुभव महाराष्ट्रातील भाविक भक्तांना या ठिकाणी आलेले आहे. नमस्कार.
माधुरी कुलकर्णी. मी इथे देऊळगाव राजालाच असते. बरेच वर्षांपासून या पिंगळ्यांच्या महालक्ष्म्या म्हणजे सगळीकडे प्रसिद्धच आहे, नवसाला पावणाऱ्या म्हणून. आम्ही दरवर्षी इथे येऊन दर्शन घेतो आणि ओटी भरतो महालक्ष्मींची. मला स्वतःला सुद्धा अनुभव आलेले आहेत, माझे नवस पूर्ण झालेले आहेत. मुलाचं लग्न जमण्यासाठी मी इथे नवस केला होता आणि तो माझा पूर्ण झालेला आहे. आणि अशा प्रकारे आम्हाला बऱ्याच वेळा त्यांचे अनुभव आलेले आहेत.
माझं नाव राहुल रमेश मुळे. मी छत्रपती संभाजीनगरमधून आलो आहे आणि पहिल्यांदाच भेट देतो इथे आणि सोबत आमच्या फॅमिलीला वगैरे घेऊन आलो आहे सगळ्यांना.
तुम्हाला माहिती
नातेवाईकांकडूनच मिळाली आम्हाला.
नमस्कार. आज या महालक्ष्मीचा सगळ्यात मोठा जर अनुभव कोणी घेतला असेल तर आपल्या 12 ज्योतिर्लिंगापैकी जे घृष्णेश्वर देवस्थान आहे, घृष्णेश्वर देवस्थानचे मेन पुजारी जे ज्यांचं नाव जोशी आहे, जोशी सर आहेत.
त्यांच्यावर
जोशी सरांच्या वडिलांना कोमामध्ये गेल्यानंतर जोशी सरांना जो काही अनुभव आला, आज महाराष्ट्राच्या जनतेला असं आमचं आव्हान आहे की एवढे मोठे महान पुजारी 4-4 तास लाईनमध्ये मागच्या वर्षी होते. मला कॉल आले की त्यांचा अनुभव आम्ही त्यांच्याकडून हस्तलिखित पण केलेला आहे, त्याचे व्हिडिओज वगैरे आहे, आम्ही तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर टाकून देऊ, तुमच्याकडून घेऊ आणि पर्सनली त्यांचा जो काही अनुभव आहे तोही तुम्हाला लवकर मी त्याचे पाठवून देऊ. हा घृष्णेश्वरचे मेन पुजारी आहे, त्यांना आलेला प्रत्यक्ष अनुभव, तर त्याचे एक मोठा सगळ्यात मोठा अनुभव त्या व्यक्तीला आला आहे. तर तुम्हाला आठवणी आवर्जून सगळ्यांना विनंती आहे की इथं कुठल्याही प्रकारचा अंधश्रद्धेला खतपाणी घातलं जात नाही, कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार या ठिकाणी होत नाही, कोणाला कोणाकडनं विनाकारण कुठलं लुटण्याचा कुठलाही प्रकार नाही आहे, तरी कुठल्याही प्रकारच्या अफवांवर कोणी विश्वास ठेवू नये, ही सगळ्यांना प्रामाणिकपणे विनंती आहे.
जय महालक्ष्मी माता की जय.
शेवटी कलियुग आहे, प्रत्येकजण अडी अडचणीत आहे, शारीरिक, आर्थिक, मानसिक. ज्यांचे ज्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही ते इथे नवस कबूल करून जातात. न वर्षभरात नंतर कधी म्हणजे एक महिन्यात, 2 महिन्यात जेव्हा नवस पूर्ण होईल ते लगेच दुसऱ्या वर्षी येऊन मग साडी, उटी, नारळ जे काय असेल कबूल.
पार्वती वाघमारे. आम्ही जालन्याहून आलेलो आहे हो. आम्ही खूप दिवसांनी नवसाच्या महालक्ष्मीचे अनुभव ऐकलेले आहे, म्हणून आम्ही पण एक इच्छा घेऊन आलेलो आहे.
प्रसाद पिंगळे यांच्या घरच्या 5 दिवसीय महालक्ष्मीच्या ठिकाणी सुंदर विद्युत रोषणाई, सजीव देखावे, सुंदर कलाकृतीने सजावट असलेले छायाचित्र डेकोरेशन तयार करण्यात आलेले आहे. यामुळे तो परिसर अतिशय सुंदर, मनमोहक आणि मनाला लुभावणारा असा तयार करण्यात आलेला आहे. त्यातच महालक्ष्मीचं मनमोहक तेजपुंज तेजस्वी असं रूप पाहून भाविक देखील मंत्रमुग्ध होत आहेत.